मंडळी, तुमच्या दारात सदाफुलीचं झाड असेल तर या झाडाच्या पानांचा आणि फुलांचा औषधी वापर नक्की करा. विशेष करून जर तुम्हाला केसांच्या समस्या आहेत, केसांची वाढ होत नाहीये किंवा केसांमध्ये वारंवार कोंडा होतोय, तर अशा वेळी या सदाफुलीच्या पानांचा रस खोबरेल तेलामध्ये मिसळून तुम्ही तुमच्या केसांना आणि टाळूला लावा. केसांची वाढ चांगली होते आणि केसांमध्ये जे इन्फेक्शन वारंवार होत होतं, स्काल्पला कोंडा होत होता, तो सुद्धा कमी होतो. सोबतच जर कधी चुकून एखादा किडा चावला, कीटक चावला, तर ज्या ठिकाणी जखम झालेली आहे, जिथे आग होती त्या ठिकाणी या पानांचा रस लावला तर आग कमी होते आणि जखम सुद्धा लवकर भरून निघते. तर तुमच्या चेहऱ्यावर मुरूम येतात म्हणजे पिंपल्स येतात किंवा त्वचेवरती डाग पडले आहेत, तर या सदाफुलीच्या पानांचा रस आणि फुलांचा रस एकत्र करा. पानं आणि फुलं एकत्र वाटा आणि त्याची पेस्ट चेहऱ्यावर लावा. यामुळे चेहऱ्यावरील मुरूम, पिंपल्स आणि त्वचेवरचे डाग कमी होतात. एवढंच नाही तर ज्या लोकांना डायबिटीस आहे त्यांच्यासाठी तर हे सदाफुलीचं झाड म्हणजे अमृतासमान आहे. बघा, ज्यांना मधुमेह म्हणजे डायबिटीस आहे अशा लोकांसाठी त्यांनी काय करायचंय, रोज सकाळी उठल्यानंतर 2 ते 3 पानं स्वच्छ धुवून ती चावून चावून अनशापोटी म्हणजे उपाशीपोटी जर खाल्ली तर त्याच्यामुळे रक्तातली साखर नियंत्रणात राहते. तुम्ही हवं तर या सदाफुलीच्या पानांचा काढा करून सुद्धा तो पिऊ शकता. यासाठी सदाफुलीची 3-4 फुलं आपण घ्यायची आहेत. 1 कप पाण्यामध्ये ती व्यवस्थित उकळवायची आहेत आणि नंतर हे पाणी गाळून जर सकाळी रिकाम्या पोटी आपण घेतलं तर त्याने सुद्धा मधुमेहाला म्हणजे डायबिटीसला फरक पडतो. जर तुम्हाला हे सगळं करायचं नसेल तर बाजारामध्ये रेडीमेड स्वरूपात पावडरसुद्धा अवेलेबल आहेत किंवा तुम्ही घरच्या घरी या सदाफुलीची पानं त्या ठिकाणी तोडून सावलीमध्ये सुकवा, वाळवा, त्याची बारीक पावडर करा. दररोज अर्धा ते 1 चमचा पावडर कोमट पाण्यासोबत किंवा फळांच्या रसामध्ये मिसळून आपण घेऊ शकता. ताज्या पानांचा रस जर तुम्हाला हवा असेल तर दररोज सकाळी 5-6 पानं थोडीशी आपण वाटण जसं करतो की थोड्याशा पाण्यामध्ये वाटून त्याचा रससुद्धा तुम्ही त्या ठिकाणी सकाळ सकाळ पिऊ शकता. आता याचे फायदे फक्त मधुमेही रुग्णांसाठी नाही आहेत, तर पहा, एक नवीन संशोधन असं झालंय, त्यानुसार सदाफुलीच्या पानांमध्ये अशी काही अल्कलॉइड्स आढळलेली आहेत की जी कॅन्सरच्या पेशींना नष्ट करतात आणि त्याच्यामुळे कॅन्सर होऊ नये यासाठी तुम्ही या पानांचा वापर करू शकता किंवा कॅन्सर झाला असेल तरी देखील कॅन्सरच्या पेशी मारण्यासाठी, नष्ट करण्यासाठी तुम्ही या पानांचा वापर करू शकता. दररोज 1 किंवा 2 किंवा 2 ते 3 पानं खाल्ल्यानं आपली रोगप्रतिकारक शक्ती वाढते, शरीरातला थकवा निघून जातो. ही पानं विषाणूजन्य जे संसर्ग असतात म्हणजे व्हायरल जे इन्फेक्शन असतं त्याच्याशी लढण्याची ताकद आपल्याला देतात, स्ट्रेस कमी करतात. मंडळी, जवळपासच्या मेडिकल स्टोअरमध्ये किंवा Amazon, Flipkart, Tata 1mg यासारख्या लोकप्रिय ऑनलाईन शॉपिंग प्लॅटफॉर्मवर तुम्हाला सदाफुलीपासून बनवलेले वेगवेगळे हर्बल आणि आयुर्वेदिक प्रोडक्ट पाहायला मिळतील, ज्याच्यामध्ये सदाबहार चूर्ण, अँटी डायबेटिक पावडर, सदाफुलीच्या जी फुलं असतात तर त्याच्या अर्कापासून बनवलेल्या टॅबलेट्स किंवा कॅप्सूल्स या देखील आहेत. काही ठिकाणी नैसर्गिक फेस पॅक, हर्बल पावडरसुद्धा उपलब्ध आहेत. तर तुमच्या गरजेनुसार तुम्ही या वस्तूंची खरेदी करू शकता आणि त्यांचा वापर त्या ठिकाणी करू शकता. अतिशय महत्त्वाची सूचना देतोय, कोणत्याही प्रकारच्या प्रोडक्टचा वापर करण्यापूर्वी किंवा कोणत्याही घरगुती उपाय करण्यापूर्वी कृपया वैद्यकीय सल्ला नक्की घ्या. कारण या सदाफुलीची पानं, फुलं ही चवीला फार कडवट असतात, तेव्हा त्यांचं प्रमाण किती असावं ते प्रत्येक व्यक्तीनुसार बदलतं. तेव्हा वैद्यकीय सल्ला घेणं हे कंपल्सरी आहे, मस्ट आहे. आजचा व्हिडिओ आवडला असेल लाईक नक्की करा, हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांना नक्की शेअर करा आणि कमेंटमध्ये सांगा तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला. अशाच प्रकारचे माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या पेजला, आपल्या चॅनलला नक्की फॉलो करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.